रामकृष्ण हरी. संत तुकाराम महाराज अभंग दोनशे छत्तीस. अनेक वेळा आपण उतावळेपणानं निर्णय घेतो, क्षणाचा विचार न करता उडी मारतो आणि मग अडचणीत सापडतो. मदत मागताना गोंधळ घालतो, दोष बाहेर शोधतो, पण खरा प्रश्न आपल्या आत असतो. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आपल्याला असाच एक गहिरा संदेश देतो. अविचारानं केलेली कृती, अहंकारानं घेतलेला निर्णय आणि त्यातून निर्माण होणारी घालमेल. कृष्णलीलेच्या प्रतीकातून संत आपल्याला जीवनाचं फार मोठं सत्य सांगतात. चला या अभंगातून स्वतःकडे पाहूया. अभंग दोनशे छत्तीस. वरता वेंघुनी घातली उडी, कळंबा बुडी यमुनेसी. या ओळीत संत तुकाराम महाराज उतावळेपणाचं, अविचाराचं प्रतीक मांडतात. वरता वेंघुनी म्हणजे कोणतीही तयारी न करता, परिणामांचा विचार न करता घेतलेला निर्णय. उडी घातली म्हणजे थेट संकटात शिरणं. इथे यमुना नदी म्हणजे संसार, जीवन, मोह आणि अडचणींचा प्रवाह. कळंबा बुडी म्हणजे खोल, धोकादायक पाणी, जिथे उडी मारली की परत फिरणं कठीण होतं. संत सांगतात की माणूस अनेकदा स्वतःच्या बळावर, अहंकारावर किंवा क्षणिक भावनेवर निर्णय घेतो. विचार, विवेक, मार्गदर्शन यांना बाजूला ठेवतो. मग जेव्हा परिणाम समोर येतात तेव्हा त्रास सुरू होतो. ही उडी म्हणजे जीवनातील चुकीची निवड, चुकीचं नातं, चुकीचा मार्ग, चुकीची सवय किंवा अति आत्मविश्वास. तुकाराम महाराज इथे आपल्याला सांगतायत की संकटात अडकण्याआधी विचार करणं हेच शहाणपण आहे. नाहीतर संकटात उडी मारल्यावर पोहायला शिकलो नाही तर बुडणं अटळ आहे. यमुना इथे केवळ नदी नाही, ती जीवनाची परीक्षा आहे. विवेकाशिवाय उडी मारणारा शेवटी अडचणीत सापडतो, हेच या ओळीचं गूढ आहे. ओळ दोन. हरी बुडाला बोंब घाला, घरची त्यांना ठावा नाही. या ओळीत संत तुकाराम महाराज माणसाची मानसिक अवस्था उलगडतात. संकटात सापडल्यानंतर माणूस बोंब घालतो म्हणजे मदतीसाठी ओरडतो, गोंधळ घालतो, दोष बाहेर शोधतो. हरी बुडाला हा शब्दप्रयोग प्रतिकात्मक आहे. देव बुडत नाही, पण देवाचं नाव घेणारा भक्त स्वतः बुडतो, कारण त्यानं आधी विवेक सोडलेला असतो. घरची त्यांना ठावा नाही म्हणजे माणूस इतका गोंधळलेला असतो की स्वतःचं घर कुठे आहे, आपली मूळ दिशा काय आहे हेच विसरतो. संकटात सापडल्यावर आपण लगेच देवाला दोष देतो, परिस्थितीला दोष देतो, पण स्वतःच्या निर्णयांकडे पाहत नाही. संत तुकाराम महाराज इथे सांगतात की देव हाकेला येतो, पण अविचाराचं फळ तो टाळत नाही. आधी उडी मारायची आणि मग बोंब मारायची ही सवय माणसाला अधिक अडचणीत टाकते. संकटात शांतता, विवेक आणि आत्मपरीक्षण हवं असतं, गोंधळ नव्हे. भवनदीचा न कळे पार, काळिया माझी थोर विखार. भवनदी म्हणजे जन्ममरणाचा, संसाराचा मोठा प्रवाह. त्याचा पार कळत नाही म्हणजे जीवनाचा शेवट, उद्देश, दिशा समजत नाही. या नदीत काळिया म्हणजे अहंकार, वासना, राग, लोभ यासारखे विषारी दोष आहेत. संत तुकाराम महाराज सांगतात की माणूस जेव्हा विवेक सोडतो तेव्हा हे दोष अधिक बळावतात. संकट केवळ बाहेरचं नसतं, ते आपल्या आतल्या विकारांमुळे अधिक भयानक होतं.
काळिया हा इथे केवळ सर्प नाही, तो आपल्या मनातला अहंकार आहे, जो जीवनरूपी नदीत विष पसरवतो. जोपर्यंत हे विकार शमत नाहीत तोपर्यंत या भवसागराचा पार लागत नाही. म्हणून संत सांगतात, आधी आतलं विष ओळखा, मगच बाहेरचं संकट कमी होईल. तुका म्हणे काय वाउग्या हाका, हातींचा गमावूनिया खिंका. शेवटच्या ओळीत संत तुकाराम महाराज अत्यंत कठोर पण सत्य वाक्य सांगतात. वाउग्या हाका म्हणजे उगाचच केलेल्या हाका, उशिरा केलेला आरडाओरड. हातींचा गमावूनिया थिंका म्हणजे हातात असलेली संधी, विवेक, शहाणपण गमावल्यावर केलेला पश्चाताप. संत सांगतात, संधी हातात असताना विचार केला असता तर संकट टाळता आलं असतं, पण संधी गेल्यावर केलेली हाक फारशी उपयोगाची ठरत नाही. ही ओळ आपल्याला वेळेचं, विवेकाचं आणि जबाबदारीचं महत्त्व शिकवते. सुंदर शिकवण. हा अभंग आपल्याला एक स्पष्ट संदेश देतो, अविचारानं उडी मारू नका. निर्णय घेताना शांतता, विवेक आणि आत्मपरीक्षण गरजेचं आहे. संकट आलं की गोंधळ घालण्यापेक्षा आधी स्वतःकडे पाहणं महत्त्वाचं आहे. जीवनरूपी नदी खोल आहे, अहंकार आणि विकार त्यात विष पसरवतात. वेळेत शहाणपण वापरलं तर बुडण्याआधीच वाचता येतं. संत तुकाराम महाराज आपल्याला जबाबदार भक्ती शिकवतात, जिथे देवावर विश्वास असतो पण विवेकाची साथही असते. जीवनात उडी मारण्याआधी एक क्षण थांबा, विचार करा, कारण संकटात सापडल्यावर केलेली हाक नेहमीच उपयोगाची ठरेल असं नाही. जर हा अभंग तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल तर हा विचार पुढे पोहोचवा. अशाच संतवाणी, अभंग अर्थ आणि जीवनाला दिशा देणाऱ्या शिकवणीसाठी सबस्क्राईब करा आपल्या Dnyanache Shibir या चॅनलला आणि पांडुरंगाच्या नामात मन स्थिर ठेवा.